नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उपवासाचे पॅटीस. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, थोडेसे काजू, शेंगदाण्याचा कूट, साबुदाण्याचा रवा, जी आपली वरीचे तांदूळ असतात त्याचं मी पीठ घेतलेलं आहे, जिरे पावडर, मिरची, कोथिंबीर, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला इथे बटाटे घ्यायचे, सालं काढायची आहे. आणि बटाट्याची सालं काढून बटाटे पूर्ण स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता इथे मी बटाटा पूर्ण स्मॅश करून घेतलेला आहे. यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं मीठ, मिरची बारीक चिरलेली, जिरं पावडर. तुम्हाला जर उपवासाला जिरं पावडर चालत असेल तर टाका, नाही तर स्किप करा. शेंगदाण्याचा कूट, वरीचे तांदळाचं पीठ, कोथिंबीर. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी असं प्रॉपर पीठ मळून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाण्याचा हात किंवा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि आपल्याला हव्या त्या आकाराचे पॅटीस बनवायचे आहेत. आता इथे मी गोलच बनवते आणि इथे वरती एक काजू लावून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे सर्व पॅटीस मी बनवून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व पॅटीस मी बनवून घेतलेले आहेत. आता ह्याला मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी वरून ह्याला मी साबुदाण्याचा रवा लावून घेणार आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करून घ्यायचे असतील तर डीप फ्राय सुद्धा करून घेऊ शकता. आता इथे आहे ना सर्व पॅटीसला आपला साबुदाण्याचा रवा आहे तो लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व पॅटीसला मी साबुदाण्याचा रवा लावून घेणार आहे. आता इथे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपले पॅटीस आहेत ना हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस थोडी कमीच ठेवायची आहे. आपले पॅटीस आहेत ना दोन्ही साईडनी खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनी पलटून घ्यायचे आहेत एका साईडला. जर आवश्यक असेल तर तेल सोडायचं आहे तव्यामध्ये. तर इथे मी थोडंसं तेल टाकणार आहे.
चांगला खरपूस रंग येईपर्यंत दुसऱ्या साईडने सुद्धा तळून घेणार आहे. हे पहा, आता एका साईडने पलटून घ्यायचे आहे. चांगला खरपूस रंग येईपर्यंत स्लो गॅसवर हे तळून घ्यायचे आहे. आता एक पाच मिनिटं अजून मी तळून घेणार आहे आणि मग गॅस बंद करणार आहे. एक पाच मिनिटानंतर आपले पॅटीस दोन्ही साईडनी चांगले खरपूस रंग येईपर्यंत मी तळून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहेत आपले उपवासाचे पॅटीस.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.